One second. Clap, clap. हे आपल्या लाल दिव्याच्या गाडीसाठी हात वर करायचं. हे माय सेफ्टीचे डॅन्स रिमिक्स. अरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यामुळे आज आपण पहिल्यांदाच बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती औरंगाबाद मंचनगरमध्ये साजरी करत आहे. तर चला मग बघूया आपली संभाजीनगरमधली भीम जयंती कशी होती. झालेला आहे साडेपाच, संध्याकाळचे साडेपाच. तर बघूया मग आपल्या आंबेडकर छत्रपती संभाजीनगरमधल्या आंबेडकर नगरमध्ये जाऊन काय प्रोग्रेस चालू आहे तर जयंतीची. चला मग तिथं जाऊन भेटूया. तर चला मग सर्वात आधी आपण बाबासाहेबांचं दर्शन करून या व्लॉगला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकता, तर डीजे चालू झालेला आहे. चला मग डीजे कडे जाऊया.
जय महाराष्ट्र ब्रो, जय भीम ब्रो.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, इकडे जशी जशी रात्र होत आहे तसं तसं माहोल बनत आहे. चला मग आपण बी एन्जॉय करूया आणि तुम्ही बी एन्जॉय करता. भीम जयंतीचा नाईट माहोल आपल्या संभाजीनगर मध्ये आणि आनंद उठू शकता भीम जयंतीचा.
खलांच्या माती शूळ तो कडाडला, म्हणताच उठती खलांच्या माती शूळ तो कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
H K style, H K style.
मित्रांनो, तुम्ही किती अगदी जल्लोषीने आपली भीम जयंती साजरी होत आहे. तर चला मग आपण बी भरपूर हे उचलूया आणि भीम जयंती एन्जॉय करूया.
One second. Clap, clap. हे आपल्या लाल दिव्याच्या गाडीसाठी हात वर करायचं. हे माई सेफ्टीचे डॅन्स रिमिक्स. अरे तू नगरवाला.
Vikas, Vikas, Vikas.
अरे कसं आहे ना, नजर जाईल तेवढी प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा, तो म्हणजे भीमराव माझा. आता सर्वांनी आपल्या भीमासाठी हात वर करायचे.
चला तर मग मित्रांनो, आपल्या व्लॉगला एंड करूया आणि सर्वांना माझा मनपूर्वक जय भीम आणि आशा करतो की तुम्हाला आपला व्लॉग नक्कीच आवडला असेल आणि नेक्स्ट व्लॉगसाठी नक्कीच फॉलो करा आणि लाईक करत राहा. चला तर मग मी एन्जॉय करतोय आणि तुम्ही बी या एन्जॉय करायला माझ्यासोबत आपल्या संभाजीनगरमध्ये. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.